हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सकाळी 6 वाजता घराकडनं निघाला आणि कोल्हापुरात इलाव शिवजयंतीचं जा साहित्य घेऊचा काय ना काय त्याची खरेदी आहे. इकडे गाडी लावली आहे आणि राधानगरीच्या बस स्टँड आहे त्याच्या बाहेर नाश्ता केलो. 60 रुपयात दोघांचा नाश्ता झालो पण मस्त होतो. आणि कोल्हापुरात इलात तर अशा टपरीवरचा चहा वगैरे खूप भारी असता, अमृततुल्य. चला आता जाऊया कोल्हापूरकडे. राधानगरी बस डेपो हा, इथनं आपण चाललो आता कोल्हापूरला पुढे. सकाळी माझा शूटिंगचं लक्षात नाही त्यामुळे तर राहूला काम. तर इथनं आपण पुन्हा पुढे चालू करूया. दोन्ही बाजून ऊसाचे मळे आणि संपन्न अशी शेती पाठी टाकत टाकत आम्ही पटापट कोल्हापुरात पोचलाव. गेल्या वर्षीचा बिल होता. इल्या इल्या या दुकानात घुसलाव आणि सामान काढताव. या ठिकाणी सगळा स्टेशनरीचा आता होलसेल दरात भेटतं आणि भरपूर व्हरायटी बघू भेटतात. पेन, पेन्सिल, शॉर्पनरपासून ते मोठमोठे लिफाफ्यापर्यंत सगळं आहे भेटतं. काढलेला सामान. तर इकडे घेतला, मार्जिन देत नाही होते पण तरी पण काहीतरी करूक सांगितला, बघूया आता. हळदी कुंकवाचा महिलांच्या सामानासाठी इल्ला, पण हळदी कुंकवाक ह्या दुकानवाल्यांचाच पुढे मोठा दुकान आहे. चला थंय बघूया.
ते स्माइली बॉल कसे आहेत?
तर सामान भरपूर आहे. आपण इलाव ह्या दुकान अजून ओपन नाही झाला, पण इकडे शिफ्टिंग त्यांचं चालू आहे. आणि हळदी कुंकवाचे जर बायको घेऊन इला असते तर सगळाच खरेदी करू, ह्या करू की त्या करू असा झाला असता. आम्ही पोरगे पोरगी इला म्हणून काय नाही. चला सामान बघूया. इकडे सगळा बघून झाला आणि जग वगैरे विचारले तर वरती आहे म्हणतात, म्हणजे वरती दुकान आहे अजून. ह्या एवढा दुकान आहे आणि अजून वरती किती आहे बघूया. चला वरती तर सगळा पॅकच आहे, अजून वरती आहे वाटतं. ए भाई किधर गया, ऊपर गया? नाही पुढे असेल. ते सगळा पाणी बॉटल्स, जग, मग, छोटे जार असा काही ना काय.
तर आपण अशा प्रकारचे जार घेतले आहेत 140 आणि हे गाडीत लोड करतो. 144, सॉरी 12 डझन. आपला छोटा गाव आणि मित्रमंडळी धरून तेवढे बस होतले. इकडे एक सामान भरपूर स्वस्त आहे, त्यामुळे माझं जीव काय कडनं पाय बाहेर काढूचं मन होत नाही. ही जी बादली आहे हिची किंमत या ठिकाणी 80 रुपये आहे आणि आपल्या ठिकाणी लावतानाच 200 रुपये लावून 50 रुपये कमी करून देतात. तो जो मोठो टप हा आपण गावाकडे 100 रुपये घेतला होतो, जो या ठिकाणी 70 रुपये आहे. तर हा स्वस्त पण आपण इथनं पहिला जर नियोजन नसता तर तुम्ही जास्त काही नेऊ शकत नाही. आपल्याकडे नियोजन असून सुद्धा आपण तेवढा काही सामान नेऊ शकत नाही. पण जा आपण ठरवला तर सगळा नेता. आणि या ठिकाणी जर तुम्ही सामान बघितलं तर सगळा जर आपल्याकडे येतात तर या ठिकाणी स्वस्त. तुमची साधारण खरेदीची किंमत जर एक 10-15 हजार रुपये होणार असली तर तुमका येणं परवडतं. चला आता बाकी सामान बघूया. आपली खरेदी तर झाली आहे. होलसेलचा मार्केट आहे, या ठिकाणी बार्गेनिंग चालत नाही, तरी देखील आपण बार्गेनिंग केली, त्यामुळे आपल्याला तो शूट करता येलो नाही. त्याच्याबरोबर खूप खूप त्याका काय ना काय सांगान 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 95 रुपये किमतीची वस्तू जी होती ती आपण 80 रुपये करूची घेऊची होती. होय नाही होय नाही करत 85वर आपला फिक्स झाला. चला पुढच्या दुकानात बघूया. बागेत पार्टी करूसाठी तंदूर स्पेशल. खेळ पैठणीचा जो साडी बघू गेला, त्याचा लगीन नाही झाला तो बघता. माझा लगीन झाला पण बायकोबरोबर कधी साडीच्या दुकानात जाऊन आत बसलंही नाही. नाही आता शॉपिंगला बसला आणि काय घ्यायचं तर नेमक्या कळत नाही, असं प्रॉब्लेम झाला. आम्ही पसंत केलेली वस्तू कधी बायकोन पसंत केल्या नाही, त्यामुळे आपल्या ह्याच्यातला काही कळत नाही. गावातले सगळे बायका गाडी घालणार आहेत. पैठणी काढला, ही शिवशाही पैठणी आहे, जिची किंमत किती? 2300 ना?
2300.
2300 रुपये आहे. ही रेग्युलर पैठणी आहे, तिची किंमत, हां तिची किंमत किती आहे?
2000.
2000. आणि ही कांजीवरम 1700. असे 3 सिलेक्ट केले आहेत, अजून कलर सिलेक्ट केले नाही. कलर आता दाखवलो तर पोलखोल होईल, शिवजयंती तगत सिक्रेट राहायचा नाही म्हणून. तर हे आपण 3 सिलेक्ट केले आहेत. ही शिवशाही पैठणी 1 नंबरला देऊची आहे. तर ह्यो आमचो बसतो. तर गांधीनगरमध्ये खायच्याही तुम्ही दुकानात गेलात तर होलसेल दरात खरेदी करूची लागता, होलसेल दरात घेवचा लागता. दर ह्यो होलसेल असता, तुम्ही जी खरेदी करणार ती होलसेलच्या हिशोबात बसता. आणि मार्जिन जर बघितलात तर साडी असतात किंवा इतर कपडे वगैरे जे असतात त्यांची जर किंमत बघितलात तर अर्ध्यापेक्षा देखील कमी करून तुम्ही मागितलात तर त्याच्यानुसार भेटता.
चला गाडीकडे येईल. तर साड्यांची वगैरे खरेदी झाली आणि आता आपण येईल जेव. त्याच्यानंतर आपण फटाक्याच्या दुकानात देखील गेलो. 3000 रुपये किंमत असलेले फटाके 300 रुपये दरात भेटतात, एवढे स्वस्त आहेत. 2-1 हजाराचे फटाके घेतले आणि हे आता बघूया जिभेचे चोचले पुरवूया. हॉटेल करवीर प्राईड म्हणू हा, फॅमिली आणि स्वतंत्र सोय पण हा. मटन पण हा, चिकन पण हा, मासे पण हा, सगळा. आपण मागवला चिकन. तर ही एक थाळी इली याची बटर रोटीवाली. ही माझी थाळी भाकरीवाली. खूप दिवसांनी तांबडा पांढरा भेटलो. सगळा झाला नाही, रंकाळ्याच्या समोर आमका पोलिसान धरल्यान. मेलाव कर्माक. तर शेवटचा सामान आपण घेऊ गेला, सगळा झाला सामान घेऊन डीमार्टमध्ये. मध्ये आपण लेझिम घेतली आहेत आणि अर्ध्यावर पुढे इलाव आणि आपल्या पोलिसांनी 15,000चा दंड ठोकणार म्हणून सांगितले. कसा कसा करून 15,000चा दंड 500 रुपयावर आणलो. आणि आता आपण डीमार्टच्या पार्किंगमध्ये आहोत. डीमार्टमध्ये जाऊया, थोडं सामान घेऊया, मग घरात पळायचं. डीमार्टच्या समोर आहे. दुपारी चिकनचं जेवण जेवल्यामुळे जेवण अंगारलं आणि झोप तर भरपूर येतात, पण एवढा काम केल्याच्या नंतर आता आपल्याला जायचा. कोल्हापुरात माझे खूप सारे मित्र आहेत, पण गेल्या वर्षी असंच मित्रांका फोन लावलोय आणि दोघे जण येऊन या ठिकाणावर माझी दुपारी 12 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत वाट बघत होते. उचकी लागली आहे, त्यामुळे माकाच तर तेव्हाच आवडलेला नाही आणि अशी पुन्हा वेळ यावर्षी येऊ नये म्हणून मी त्यांना फोन केलाही नाही. डीमार्टच्या बरोबर समोरच्या भागात आहे. पावती उती तिरवली गाडी आहे, त्यामुळे राजा पावती आणून गेलो. सगळा सामान घेऊन झाला. मॉल किंवा डीमार्टमध्ये येईल तर पहिलं मी काय घेत असाल तर बाईची हगीज आणि हे थंडा शोधता. हे काय एक वाईट सवय हा, रात्रीची थंडाशिवाय किंवा झोपताना काहीतरी खाल्याशिवाय झोप येत नाही. ह्यासाठी स्पेशल सोय करता. तर एवढा सगळा फुल केला. बाळाला माझे नाणे आवडतात, त्याच्यासाठी नाणे घेऊया.
ही देखील आवडतं. ह्या सगळ्यात जास्त आवडतं, पण हे आम्ही घेत नाही. फायनली डीमार्टचा वगैरे सगळा सामान घेऊन झाला आणि गाडी CNG एकदा भरून घेऊया. गाडी CNG भरलो की आपण चाललाव. आपलो बावडा घाट बंद असल्यामुळे आपल्या फोंडा घाटात जावचं लागतला, म्हणजेच आपण जातला राधानगरी मार्गे. तशी अजून गर्दी आहे इकडे, ट्रॉफिक जशी जशी संध्याकाळ होतं तसं आज एक वाढत जातं. मी कोल्हापुरातील आणि भाजी घेतली नाही असा कसा कधी होत नाही. ताजी आणि फ्रेश भाजी, मेथी पण 10 रुपये एक जुडी आणि कोथिंबीर पण 10 रुपये एक जुडी. चला तर आपण घरा की लाव, हे सगळे आहेत. सामान उतरूचं काम चालू आहे. काही ठेवूचा. हा ह्यो लग्नाचो वस्तू हा. एक एक नको, दोन तीन दोन तीन घे. ओके, चैतन्य दोन तीन म्हटल्यावर तीन घेतले. अशा लोडला तो पोलीस थांबवित नाही तर काय.
जायचं का?
थांबवलं पोलिसांनी?
ना, हवालदार नेऊन थांबवलं.
काय बोललो नाही का?
लगीन करता काहीतरी होतं.
आम्ही म्हटलं चैतन्यला विचारून सांगता.
गेला का पहिले चेतनला विचारता.
ही पेटी कसली?
तर अशा प्रकारे हसत खेळत काम चालू आपला आणि सगळ्या मुलांनी मनावर घेतले नाही. दरवर्षी आपला ह्यो कार्यक्रम चालू असता. तुम्ही देखील यावर्षीच्या आमच्या कार्यक्रमात जर सहभागी झालात तर आमचो आनंद आणि मुलांचो जो उत्साह तो अजून वाढात. तर 19 फेब्रुवारीक नक्की यावा, वाट बघता आम्ही. Tata bye bye. ते व्हिडिओ नंतर टाकीनच.